100% निगेटिव्ह माणसं हे कधीच चांगलं काम करतील, सक्सेस मिळवतील ह्याच्या फार दूर दूर असतात. त्यांना काहीतरी करायचं असतं, ते करतही असतील समजा, परंतु दुसऱ्याला मात्र सल्ला देताना, दुसऱ्याचं काहीतरी चांगलं वाईट होताना त्यांच्या कपाळावर 100% आट्या पडलेल्या असतात. सामाजिक उद्विग्नपणा हा बुद्धीशी निगडीत आहे. मला असं वाटतं तुम्ही आयुष्यात कधीही कुठलीही गोष्ट करा, तुम्ही समाधानी असाल ना तर तुम्हाला जगात चांगलं झालं, एखाद्याचं भलं झालं, एखाद्याचं काहीतरी त्याच्या आयुष्यात मिळालं, तुमच्या चेहऱ्यावर आनंद जर आला तर त्याच्या अंगात परत 12 हत्तीचं बळ येतं आणि तुम्हाला त्याच्या आनंदात सुद्धा समाधान मिळू शकतं. सध्या अहंकार प्रचंड वाढलाय, प्रत्येकामध्ये अहंकार असा ठासून भरलाय. साधी वीट असते पण त्या विटेमध्ये सुद्धा प्रचंड अहंकार त्या ठिकाणी साठवून बसलाय. तिला सुद्धा वाटतं ही जी काही इमारत आहे फक्त माझ्यामुळे आहे. असं का होतंय? प्रत्येकाला समोपचाराने किंवा एकमेकाचा विचार करून त्या ठिकाणी सन्मान राखता येत नाही का? आदर राखता येत नाही का? विचार राखता येत नाही का? आणि सगळ्यात महत्वाचं, अहंकारच अंगाशी बाळगून नेहमी आपण मिळवणार तरी काय आहोत? म्हणजे हे साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट समजली पाहिजे. प्रत्येक जण आपल्या आपल्या अहंकारापोटी समोरच्याचा वैचारिकदृष्ट्या नामहरण करण्याचा प्रयत्न होतोय. म्हणजे एखाद्याला काही समजत नाही, एखादा बावळटच आहे किंवा एखाद्याची किंमतच शून्य आहे, ही जी मानसिकता त्या ठिकाणी दडलेली आहे ना, ती फार भयानक आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की अहंकार हा ठासून भरलाय. म्हणजे अहंकार येतो कशातून? बघा, समाज व्यवस्थेमध्ये जगत असताना किंवा कुठल्याही सार्वजनिक आयुष्यात जगत असताना प्रत्येकाला आपलं आपलं स्वतःच पडलंय. प्रत्येक जण स्वतःची चौकट आखलेली आहे आणि स्वतःपुरता विचार करतो. कधीच तो त्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन दुसऱ्याचा विचार करत नाही. आणि कधी कधी असं होतं की तो फक्त दुसऱ्याच्या बाजूने बोलतो किंवा दुसऱ्याच्या नजरेतून बघतो, स्वतःच्या नजरेतून पाहायला, विचार करायला तो तयारच नसतो. आणि मुद्दा तिथंच आहे. कधी कधी जिथं आपण विचार करायचे थांबतो, संपतो, तिथून पुढे काही लोक विचार करायला सुरुवात करतात. कुठलाही टप्पा, मग तो आयुष्याचा असेल किंवा वयाचा असेल, कामाचा असेल किंवा काहीतरी मिळवण्याचा असतं, त्या टप्प्यामध्ये तुमचं तुम्हाला कधीही मिळणारच असतं. पण कधी कधी आपला स्वभाव, आपलं मत, आपलं मन इतकं हावरट असतं की आम्हाला त्याचं सुद्धा मिळालं पाहिजे. म्हणजे म्हणतात ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तो कधीच समाधानी नसतो आणि तो समाधानी होऊ शकत नाही. समाधानी नसणारी माणसं दुसऱ्याचं चांगलं व्हावं असं कुणालाच वाटत नसतं, असे असणारी माणसं किंवा दुसऱ्यावर फक्त जळणारी माणसं हे फार तकलादू मनाचे असतात. आणि सध्या सामाजिक राजकीय परिस्थिती, वैचारिक आणि वैवाहिक परिस्थिती, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, ह्या प्रत्येकाच्या वैचारिक दृष्टिकोनातून शीतयुद्ध सुरू आहे. तू बडा की मै बडा ही अवस्थाच आमची व्यवस्था बदलून टाकायला कारणीभूत झाली. आणि हे प्रत्येक घरात होत आहे, प्रत्येक माणसांमध्ये होत आहे, कुटुंबातल्या प्रत्येकामध्ये अहंकार असा दडलेला आहे आणि तो त्याच नजरेने विचार करतो आहे. आम्हाला प्रत्येक अहंकाराची, प्रत्येक अहंकारी व्यक्तीची आणि प्रत्येक अहंकारी विचार करणाऱ्या माणसाची एक चौकट हे कधीही तुम्हाला वेगळी असावी असं वाटतच नाही. ज्याच्याकडे खूप काय असतं, ज्याला पैशाचा आणि प्रतिष्ठेचा फार असा गर्व असतो, त्याचा जो अहंकार आहे, एका फाटक्या माणसाचा सुद्धा अहंकार त्याच्यापेक्षा जास्त असतो. कारण त्याला वाटतं माझ्यासारखा हुशार, बुद्धिमान किंवा मला सगळं कळतं अशी म्हणणारी सुद्धा माणसं आज वेगळ्या अहंकाराने अशी दडलेली आहेत. आम्हाला प्रश्न पडलाय, आम्ही करावं काय आणि आम्ही करतोय काय, आम्ही बोलतोय काय, आम्ही वागतोय काय. कारण परिस्थिती ही इथल्या समाजकारणाशी, राजकारणाशी, व्यवस्थेशी, विचारांशी इतकी विभिन्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी दडली, आम्हाला आमचं चांगलं वाईट कळायला काहीच मार्ग नाही. काही अशा मानसिकतेचे लोक असतात समाजात, साहजिक बऱ्याच मानसिकतेचे लोक आहेत. मला जे कळतात ते एक 2-3 विचारांची माणसं तुम्हाला नेहमी दिसते. एखाद्याला जर आपण काहीतरी चांगलं केलंय हे त्याच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, त्याचा अहंकार तर सोडा, त्याची मानसिक वृत्तीच पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्यावर टिपता येते. त्याला मनातून इतकं वेदना झालेल्या असतात, अरे ह्याचं कसं काय चांगलं झालं आणि ह्याचं जास्त काळ चांगलं होऊ नये असं तो जवळचा असतो, तो सोबतचा असतो किंवा त्याचा स्वभावच तसा असतो. अशा विचारांची माणसं. दुसरी माणसं अशी असतात 100% सतत निगेटिव्ह, म्हणजे त्यांनी तोंड उघडलं की तो निगेटिव्हच असतो. त्याला काही जरी म्हणलं अरे चल आपण हे चांगलं काम करूयात, तो पहिल्यांदाच निगेटिव्ह असतो. अरे असं घडलं पाहिजे, तो निगेटिव्ह असतो. म्हणजे तो कशातच पॉझिटिव्ह नसतो, त्याची वृत्ती ही निगेटिव्ह असते. म्हणजे अहंकारी वृत्ती आणि निगेटिव्ह वृत्ती हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अहंकारी माणसं हे फक्त स्वतःच भलं पाहतात, दुसऱ्याचं वाईटच पाहतात, दुसऱ्याला फक्त निगेटिव्ह पाहतात. आणि 100% निगेटिव्ह माणसं हे कधीच चांगलं काम करतील, सक्सेस मिळवतील ह्याच्या फार दूर दूर असतात. त्यांना काहीतरी करायचं असतं, ते करतही असतील समजा, परंतु दुसऱ्याला मात्र सल्ला देताना, दुसऱ्याचं काहीतरी चांगलं वाईट होताना त्यांच्या कपाळावर 100% आट्या पडलेल्या असतात.
याचं कसं काय असं झालं आणि माझंच कसं काय झालं नाही. आणि तिसरी अशी माणसं आहेत की तुमच्यासोबत राहतील, तुमचंच खातील, तुमच्यासोबतच त्या ठिकाणी प्रत्येक सुखदुःखात असतील, पण तुमचा गळा त्यांच्या केसांनी बरोबर कापतील. कदाचित तुमचा गळा तुमच्याच केसांनी बरोबर कापतील किंवा तुमचा गळा असा कापतील, तुमच्या पाठीत असा खंजीर खुपसतील, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणजे घर का भेदी लंका ढाहे. म्हणजे कुंपणच जर तुमचं शेत खाणार असेल मग तुम्ही दोष कोणाला देणार? म्हणजे ही जी सामाजिक परिस्थिती आहे याला माझ्या नजरेतून सामाजिक उद्विग्नता हीच तुमच्या म्हणजे पराजयाची एक साधी शिदोरी आहे. सामाजिक म्हणजे तो माणूस उद्विग्नच असतो. सामाजिक उद्विग्नपणा हा बुद्धीशी निगडीत आहे. मला असं वाटतं तुम्ही आयुष्यात कधीही कुठलीही गोष्ट करा, तुम्ही समाधानी असाल ना तर तुम्हाला जगात चांगलं झालं, एखाद्याचं भलं झालं, एखाद्याचं काहीतरी त्याच्या आयुष्यात मिळालं, तुमच्या चेहऱ्यावर आनंद जर आला तर त्याच्या अंगात परत 12 हत्तीचं बळ येतं आणि तुम्हाला त्याच्या आनंदात सुद्धा समाधान मिळू शकतं. आमची ती मानसिकताच राहिली नाही. मग अशी माणसं समाजामध्ये फार काही चमत्कार करतात असं नाही, ते नेहमी बैलगाडी खालच्या कुत्र्यासारखे असतात. त्यांना असं वाटतं की अख्खी बैलगाडी आम्ही ओढतोय, काही साहेब नसतं तसं. परिस्थिती तिथंच येऊन थांबते की त्याचं कुणीच ऐकत नसतं, कारण त्याची ती वृत्ती त्या समोरच्या माणसाने बरोबर टिपलेली असते. आज समाज मनात अशी माणसं खूप झालीत. म्हणजे एखाद्याचं त्या ठिकाणी चांगलं होत असलं तरी भूमिका मात्र वाईटच असते. ही ह्यांची मानसिकता झाली. मला असं वाटतं अशी मानसिकतेची माणसं सोबत सुद्धा असू नयेत किंवा आपणही त्या नजरेने विचार करू नये. नेहमी जर तुम्ही चांगला विचार केला, समाज हिताचा विचार केला, समोरच्याच्या हिताचा विचार केला, आपल्या हिताचा विचार केला, सगळ्यांच्या हिताचा विचार केला आणि सगळ्यात महत्वाचं प्रयत्नावादी विचार केला, आळशी विचार न करता काहीतरी करायचंय या हा विचार केला, सगळ्यात महत्वाचं एखादं काहीतरी करतोय त्याच्या पाठीशी उभं राहायचा विचार केला किंवा हा काहीतरी करणार आहे म्हणून ह्याच्या पाठीशी आपण उभं राहून ह्याला खंबीर साथ दिली पाहिजे असा जरी विचार केला तरी तुम्ही खूप काही करू शकता. तुम्ही स्वतः जरी नाही घडवू शकले तरी तुम्ही माणसं घडवण्याचा जरी कारखाना होऊ शकले, माणसं घडवण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करायला जर तुम्ही तयार झालात, तुम्हाला इतकी संपत्ती मिळेल, इतकं समाधान मिळेल आणि इतका आनंद मिळेल की तुम्ही ते कशानेही मोजू शकणार नाहीत, कारण ते समाधान लाख मोलाचं असतं. तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे ना? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.